मला
म्हणजे वयो सर्वच वयोगटांना वेगवेगळ्या आयुष्याच्या टप्प्यावर हे पुस्तक आणि ही संकल्पना अतिशय उपयुक्त आहे असं आपण म्हणू शकतो.
टप्प्यावर. येस,
आणि मी असं म्हणेन की अध्ययन ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. वयाच्या कोणत्याही टप्प्यावर आपण अनेक कौशल्य शिकू शकतो आणि हे एक महत्त्वाचं जीवन कौशल्य असल्यामुळे ते आपण कोणत्याही वयाच्या टप्प्यावर आत्मसात करू शकतो.
कोणत्याही टप्प्यावर शिकू शकतो. येस मॅम.
अतिशय सुंदर संकल्पना आहे.
हो.
आणि असं मला हा प्रश्न खरा सुरुवातीलाच विचारायला पाहिजे होता, पण मी विचार केला की तुमचं पूर्ण सगळं ऐकून हा प्रश्न विचारावा. ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली, हे पुस्तक लिहावं असं तुम्हाला कसं वाटलं?
हं. अ, मॅडम, माझ्या हे लक्षात आलं की अ, मी जसं-जसं पुढे-पुढे चालत गेलो, तसं-तसं अ, जसा माझा स्वतःचा विकास होत गेला, अ, मी माझ्या कलीगशी, माझ्या सिनियर्सशी, अ, माझ्या रिलेटिव्हशी, सर्वांशी माझे अ, चांगलं बॉन्डिंग राहत गेलं आणि कधीही माझे कॉन्फ्लिक्ट कुठे हो झाले नाही.
हां, झाले नाही.
तर आणि शिवाय तीच गोष्ट पुढे मुलांच्या बाबतीत घडली. अ, प्रत्येक ठिकाणी मला त्याचा चांगला चांगला अनुभव येत गेला. फक्त दोन तीन गोष्टी माझ्या हे लक्षात आल्या की योग्य वेळी योग्य कृती केली नाही, म्हणून जो शल्य, जो पश्चाताप मला जाणवला, परंतु त्याची भर मी काढण्याचा परत प्रयत्न केला.
हम्म, हम्म.
पण मग हे माझ्या लक्षात असं आलं की मला कुठंतरी काहीतरी लिहायचंच होतं, परंतु हे माझ्या लक्षात आलं की असं काहीतरी आहे आपल्या जीवनामध्ये, अशी काहीतरी केमिस्ट्री जुळ जुळलेली आहे. जसं शोले फिल्मची केमिस्ट्री जुळली आणि ते अजरामर फिल्म झाली, तशी मला असं वाटलं काहीतरी कुठंतरी एक केमिस्ट्री आहे आपल्या बाबतीमध्ये आणि ती भट्टी कुठंतरी जमते.
झाली जमते. हां,
आणि जसं की एकदम कठीण प्रसंग जरी असला आणि समजा एखादा मर्डर झालेला आहे आणि एकदम मी आता ब्लॉक झालो आहे, आता काय करायचं, कुठला क्ल्यू नाही आहे, परंतु मी थोडा वेळ आपली आमची टीम बाहेर थोडंसं त्याचं म हे करत असताना मी जर थोडा वेळ चेअरवर बसलो आणि एखादं क्लासिकल गायन थोडं ऐकलं दोन मिनिट, अशा प्रसंगी कसं ऐकायचं असा प्रश्न आपल्याला वाटू शकतो, तरी मला पटकन लगेच सुचतं की अशा यांना डायरेक्शन द्याव्यात आणि त्याच्यातून रिझल्ट येतात. तर हे सगळं मी अशा अवलोकन केल्यावर माझ्या लक्षात आलं की ही काहीतरी एक गोष्ट आहे, ही काही एक कौशल्य आहे, ही एक काहीतरी कला आहे की ज्याच्यामुळं हे सगळं माझ्या बाबतीत घडलं आहे, ज्याच्यामुळं हे माझ्या मुलांच्या बाबतीत घडलं आहे, ज्याच्यामुळं माझं बॉन्डिंग सिनियरशी चांगलं राहिलं आहे, कलिगशी चांगलं राहिलेलं आहे, नात्यागोत्याशी चांगलं राहिलेलं आहे. आणि मग हे आपण समाजाला का देऊ नये, हे एक मला वाटलं आणि म्हणून मग मी हे पुस्तक लिहिण्याचा प्रयास केला.
का देऊ नये, बरोबर.
आणि अगदीच स्पॉन्टेनियसली लिहित लिहित लिहित, म्हणजे याला फार असं फक्त अनुभव आणि जी काही माझी आत्तापर्यंतची जी काही सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यातून अत्यंत स्पॉन्टॅनियसली मला ते आलं आणि ते मी उतरवलं, शब्दांकन केलं आणि हे पुस्तक झालं पासवर्ड सुचण्याचा.
हां, खूपच सुंदर. म्हणजे पासवर्ड सुचण्याचा हे टायटलच खूप इनोव्हेटिव्ह आहे असं मला वाटतं आणि संकल्पना खूप नवीन आहे. आणि मला असं वाटतं जसं तुम्ही खरंच या क्षेत्रात काम करून एक मानसशास्त्रज्ञ म्हणून जे देणं लागतो समाजाला, त्या दृष्टिकोनातनं पण तुम्ही ते देणं दिलेलं आहे समाजाला.
समाजाला हो दिलेलं.
आणि जास्तीत जास्त लोकांनी हे पुस्तक वाचलं पाहिजे, कारण यातनं जे काही आपल्याला मिळणार आहेत इनपुट्स ते निश्चितच जीवनामध्ये आपण उपयोग त्याचा करू शकतो.
हां, आपण
मी तर म्हणेन की हे संशोधन आहे, अतिशय चांगल्या पद्धतीचं असं संशोधन आहे आणि हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पुस्तक रूपाने पोहोचवतोय. खूप सुंदर.
आपण मध्ये थोडा ब्रेक करतो मी की आपण जसं सांगितलं टायटलच खूप सुंदर आहे.
हां,
तर काय असतं, प्रत्येक गोष्टीमध्ये एक इन्क्युबेशन ऑफ आयडियाज असतात.
येस येस.
त्याचं पुस्तक लिहिण्याचं सुचणं, याच्यावर लिहिण्याच्या काही आयडियाज इन्क्युबेट होत होतो गेल्या.
हो, काय ठेवायचं.
टायटल काय ठेवायचं त्याच्यावर पण खूप असं इन्क्युबेशन होत गेलं. इवन ते कव्हर पेजवर जे एक चित्र आहे, घोड्यावर एक स्वार बसलेला आहे, त्याच्या हातात एक लगाम आहे आणि त्याच्या हातामध्ये जसं पोलोच्या गेममध्ये स्टिक असते याच्यामध्ये रवी दाखवलेली आहे.
हो, बरोबर बरोबर. तशी हां हां
रवी यासाठी दाखवली की जे पॅरामीटर्स आहे त्याचं जर घुसळण केलं त्याच्यातून लोणी बाहेर येतं सुचण्याचं, म्हणून तो रवी आपण ह्या याच्यामध्ये जे कव्हर पेजचं जे चित्र आहे त्यालासुद्धा एक हे आहे की त्याच्यावरचा घोडा म्हणजे स्पीड, जो ट्रॅक दाखवलेला आहे तो म्हणजे प्रॅक्टिस, सिम्बॉलिक आहे प्रॅक्टिस.
हां, हो हो. म्हणजे सिम्बॉलिक आहे ते सगळं.
त्याच्यामध्ये हातातला पोलो म्हणजे रवी, रवीचे जे काय पॅरामीटर्स म्हणजे ते घटक, स्वार म्हणजे मन, आणि मन योग्य दिशेनेच जा गेलं पण करणं म्हणजे ते लगाम.
असं गेलं आणि त्याला नियंत्रित करणं
म्हणजे कसं की एखादी अबला महिना महिला समजा निर्जन स्थळी रात्रीच्या वेळी उभी आहे आणि समोर एक व्यक्ती चाललेला आहे, आजूबाजूला कोणीही नाही, तर त्याला तिला सुरक्षितता प्रोव्हाइड करण्याचं सुचणं योग्य सुचणं झालं. तेच त्याला गैरफायदा घ्यावा असं वाटलं तर अयोग्य सूचना झालं, म्हणजे तो मनावरचा कंट्रोल, म्हणून तो लगाम देखील त्याच्यामध्ये दाखवलेला आहे. अशा पद्धतीने अत्यंत <laughs> सुंदर पद्धत जुळून आलं.
छानच, म्हणजे ते जुळून आलंय आपण.
पण याच्यामध्ये मी सततच माझी अशी एक वृत्ती राहिलेली, थोडं इमोशनल पण झालो मी, की सतत माझ्या प्रत्येक विकासामध्ये, माझ्या प्रत्येक करिअरच्या टप्प्यावर मी कधीच कुणाला विसरलेलो नाही. माझ्या आईवडिलांना नाही विसरलो, माझ्या कुटुंबाला नाही, माझ्या गुरुजनांना नाही, माझ्या मित्रांना नाही. मी मित्रांचा उल्लेख पण त्याच्यामध्ये केलेला आहे. ही प्रक्रिया जी पाच सहा महिन्यापासून चालू होती, एक दोन मुलं माझ्यासोबत, दोन मुलं होती की मला दिवसा वेळ नसायचा, माझं शेड्यूल खूप टाईट असायचं, बारा बारा घंटेची ड्युटी असायची.
बरोबर
मग रात्रीच्या वेळी ती मुलं मला कॉलर माईक घेऊन मला प्रश्न विचार, जसं आपण विचारताय तसं ती मला त्या सिक्वेन्सप्रमाणे प्रश्न विचारायची आणि मी त्याची उत्तरं द्यायचो.
बरोबर.
त्याच्यामध्ये विजय आणि स्वप्नील हे दोन मुलं मला सहा महिने कंटिन्युअस माझ्यासोबत नाईट कर्तव्य त्यांनी केलं आणि ह्या पुस्तकाला रूप देण्यासाठी त्यांची खूप मला साथ लाभली. अशा ज्ञात अज्ञात शक्तींनी माझ्या मनामध्ये ही संकल्पना समाजासाठी देण्यासाठीचं जे काही मला मोटिवेट केलं, सगळ्या ज्ञात अज्ञात शक्तींचं, ज्ञात अज्ञात व्यक्तींचं मी या ठिकाणी ऋणनिर्देशन करेल. त्यासोबतच या पुस्तक लिहिण्याच्या त्या प्रक्रियेसाठी ह्या दोन मुलांनी असेल, कव्हर पेज बनवणार असतील, बुक सेटर असतील, त्यासोबतच आपल्यासारखे तज्ज्ञ, आपण माझ्या गुरु आहात, आपण माझ्या टीचर आहात एम ए सायकॉलॉजीच्या, तर आपलं आपण आणि आपल्या इतर सर्व अशा एक्सपर्ट्सनी मला जी हेल्प केली त्या सर्वांचं मी या ठिकाणी निश्चितच ऋणनिर्देश करू शकेल आणि अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना व्यक्त करू शकेल की हे तर माझं एक बाळ आहे छोटंसं पहिल्याच, जे की मी आता देतो आहे समाजासाठी, तर ते ती शक्ती मला इतकी द्यावी की मी समाजासाठी मला जेवढं काही देता येईल, जेवढं काही करता येईल तेवढं करण्याची इतनी शक्ती हमें देना दाता, मन का विश्वास कम ना हो.
येस. हो. येस. येस. आणि यातनं सुद्धा आपलं भावनिक बुद्धिमत्ता दिसते की सगळ्यांना धरून त्यांना त्याचं त्याचं क्रेडिट देणं, याला पण एक इंटरपर्सनल मॅनेजमेंट जे म्हणतो, it's also a part of emotional intelligence, जो तुमच्यामध्ये खूप आहे आणि त्याचा अनुभव आम्ही नेहमी घेत असतो.
हो, येस मॅम.
जर आपण माझे स्टुडंट असले तरी या क्षेत्रात आपण मोठे आहात आणि त्याच्यामुळे वेळोवेळी जेव्हा तुमच्याशी इंटरॅक्शन होते तेव्हा हे पैलू निश्चितच व्यक्त होतात. ते तुम्ही
खूप काय मॅडम, कसं असतं की आपल्या विकासामध्ये किंवा आपण ज्यावेळेस एखाद्या उंचीवर जाऊन पोचतो त्यावेळेस आपण एकटे नसतो.
हो.
आता जसं मी मुलांचं सांगितलं तसं माझी मुलं, माझे जावई, मी प्रत्येक गोष्ट त्यांना पाठवायचो होतो, प्रत्येक गोष्टीवर त्याच्यावर विचारमंथन, ते त्यांच्याकडून फीडबॅक घेणं, तर या सगळ्या गोष्टींचा एकत्र मिलाप म्हणजे आपलं पुस्तक आहे.
हो. त्यांच्याकडून पण फीडबॅक. येस. म्हणजे हे पुस्तक आहे.
किंवा कुठलं हेच नाही, कुठलं यश असेल, कुठला आनंद असेल, कुठला सोशल समाजामध्ये तुमचा होणारा सन्मान असेल, त्याच्या पाठीमागं खूप खूप बऱ्याच वेळा साथ असते, कधी कधी तर अज्ञात असतं ज्या आपल्या समोर नसतात पण मागे आपल्यासाठी याचना प्रार्थना करत असतात आणि त्याच्यातून ते मिळतं.
येस. सन्मान असेल. खूप लोकांची साथ असते. अज्ञा हो, हो. बरोबर, बरोबर.
तर मी अशा सगळ्या ज्ञात अज्ञात शक्तींचं मी आभार मानेल.
येस. मानसशास्त्राचं खरं उपयोजन समाजापर्यंत तुम्ही आणताय, ते पण मातृभाषेतून, मराठीमधनं. कारण मानसशास्त्रामध्ये बरीच पुस्तकं ही फॉरेन लँग्वेजमध्ये जास्त आहेत. मला असं वाटतं ते पण तुमचं खरंच कौतुक करायला पाहिजे.
हे मॅडम, याच्यामध्ये परत हे सुद्धा मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की ज्यावेळेस मी एम ए सायकोलॉजी दोन हजार दोन ते तीन केलं, त्याच्यानंतर डॉक्टरेट दोन हजार सातपर्यंत मिळवली आणि मी ज्यावेळेस नेटवर गुगलवर सर्च केलं तर फिफ्टी वन जे हिस्टॉरिकल सायकोलॉजिस्ट होते एकही मला इंडियन दिसला नाही.
हां.
आणि मला असं वाटलं की D S M four method, D S M five method जे आपले मेंटल हेल्थ चेक करण्यासाठीचं जे काही टूल आहे ते डेव्हलप करणार करत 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 सगळं आपला क्लिनिकल क्लिनिकल ॲनालिसिसचा मी अभ्यास केला.
five.
सायकेट्रिस्ट भरपूर आहेत, परंतु सायकोलॉजिस्ट फार कमी किंवा त्यांची पुस्तकं फार कमी.
सायकॉलॉजिस्ट.
आणि मग मला असं वाटलं की आपण एक छोटासा प्रयास करूया आणि आपल्या मराठीतून आपल्या वाचकांना काही गोष्टी अवगत करूया. माझ्या पुस्तकामध्ये प्रिय वाचकांना सांगू इच्छितो की खरोखर आपण याच्यामधून गो थ्रू व्हावं आणि याच्यामध्ये काही काही ठिकाणी चुकून असं वाटू शकेल की काही स्वतःचीच उदाहरणं बऱ्यापैकी दिलेली आहेत. माझे उदाहरण जास्त देण्याचं कारण असं आहे की तो माझा लाईव्ह एक्सपिरियन्स होता, त्याच्या पाठीमागे कुठलाही माझा इगो नाही आहे, मला स्वतःला प्रोजेक्ट करण्याची इच्छा नाही आहे. माणसाला असं म्हणतात की इगो नसावा पण सेल्फ इस्टीम असावा, आत्मगौरव असावा. तर याच्यामध्ये इगो नसून एक आत्मगौरव चा पार्ट कदाचित जाणवू शकतो. तो असला तर तो चांगलाच देखील असतो आणि तो केवळ हे जी वेगवेगळी घटक आहे समाजातली त्यांना मार्गदर्शन व्हावं ह्या अतिशय शुद्ध हेतूने हा मी प्रयास केलेला आहे. माझी अशी इच्छा आहे की हे बुक जास्तीत जास्त क वाचकापर्यंत पोहोचावं. मराठीतून आहे, अत्यंत सोप्या भाषेत आहे, अत्यंत छोटी छोटी सामान्य उदाहरणं आपली घरातली उदाहरणं आहेत. अगदी घरातल्या ज्या हाऊसवाईफ आहेत त्या कमी शिकलेल्या असल्या तरी त्यांना ते समजू शकेल, विद्यार्थ्यांना समजू शकेल, अति ज्येष्ठ नागरिकांना उपयोग होऊ शकेल असं ते बुक आहे. आणि आता मॅडमनी जसं सांगितलं मॅडम की इंग्लिश बुकचं ह्या क्षेत्रामध्ये जास्त प्रमाण आहे, तर का आपण असा प्रयत्न करू नये की याचं ट्रान्सलेशन आपल्या सगळ्यांच्या जर मला काही प्रतिक्रिया आल्या तर मी ट्रान्स इंग्लिशमध्ये इंग्लिशच्या हायर इंग्लिशमध्ये करून आपण अटकेपार झेंडा लावण्याचा देखील प्रयत्न करू की जशी फॉरेनची पुस्तकं आपण फार वाचतो, आपली आपली पुस्तकं ति तिकडे का वाचू नये, तर याच्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करेल.
हो, जास्त प्रमाण जास्त आहे. निश्चित. येस. तर त्यांनी सुद्धा आपली
आपल्या सर्वांचे मला जर आशीर्वाद लाभले तर ही गोष्टसुद्धा निश्चित होईल. आणि हे छोटंसं पॉडकास्ट या पुस्तकाच्या निमित्ताने केलेलं आहे, पण मला जर खरोखर जर समाजाच्या प्रतिक्रिया, समाजाचा सपोर्ट आणि फीडबॅक जर मिळाला तर मी इथून पुढे समाजासाठी देण्यासाठी ज्या ज्या गोष्टी मला आत्तापर्यंत माझ्या बत्तीस वर्षाच्या नोकरीमध्ये, आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये आणि माझ्या शैक्षणिक पात्रतेतून थेरॉटिकल आणि प्रॅक्टिकल ज्ञानातून ज्या मिळालेल्या आहेत त्या निश्चित मी अजूनही जास्तीत जास्त मी देण्याचा प्रयत्न करेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो. मॅडम, आपण या कुठल्या तरी निमित्त असेल त्या निमित्ताने आपण मला आदरस्थानी आहात. आपण मला प्रोजेक्ट करण्यासाठी मला काही प्रश्न विचारून जी काही मला नागरिकांसमोर येण्याची संधी दिली, आता हे नागरिकांसमोर येताना मी आपले देखील ऋणनिर्देश व्यक्त करेन आणि आपले या ठिकाणी मी आभार मानतो मॅडम.
येस. आणि असेच पासवर्ड सुचण्याचा या निमित्ताने आपल्याला अनेक संकल्पना सुचो आणि अनेक अनेक त्याच्यातनं पुस्तकं आपण लिहावीत, वेगवेगळ्या पद्धतीने आपण समाजापुढे असे विषय मांडावे अशी इथे मी आशा व्यक्त करते आणि निश्चितच तुम्हाला ते सुचतील ही मला खात्री आहे.
Thank you. <laughs>
धन्यवाद, आपण आपल्या संकल्पना अतिशय छान पद्धतीने मांडली.
Thank you ma'am.